नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहिती या युट्यूब चॅनलमध्ये मी खऱ्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या शेतामध्ये केबीज सोयाबीन जर पेरायचे असेल आणि तिचा उतार जर आपल्याला एकरी तेरा ते चौदा क्विंटल जर घ्यायचं असेल तर सोयाबीन हे आपल्याला एकदम पातळ पेरले पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, आणि कांद्याचा बेड जर असेल तर त्या सोयाबीनला झिरो मेंटेनन्स आहे, का तर खत पेरायची गरज नाही. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे माझं सोयाबीन आहे ना, हे केडेस हे घरचंच बी आणि ह्याला आपण एक रुपया देखील खर्च नाही, नुसते फक्त पेरली सोयाबीन आणि ह्याला खत कसलंच पेरलं नाही, का तर कांद्याचा बीड आहे. आता पोस्टाचा माझा हे सहा ते सात वर्षाचा अनुभव, मी कसलंच खत पेरीत नाही आणि कांद्याचा बीड असतो, काही रानाला काहीला नसतो, पण फक्त एक तंत्र वापरावं लागतं या केडे सोयाबीनला पेरताना. सोयाबीन जेवढी होईल तेवढी एकदम पातळ पेरायची, जवळपास एक फूट ते दीड फुटावर. एक ते दीड फुटावर सोयाबीन पेरली तर काय होतंय, सोयाबीन ही एकदम मस्त चांगली येते. आणि का त्याच्यामुळं पातळ सोयाबीन पेरल्यामुळं एक ते दीड फुटावर, का तर ते जमिनीतलं जेवढं अन्नद्रव्य त्या झाडाला ते जमिनीतलं जेवढं आहे तेवढं भरपूर होतं खायला, त्याला आपल्या सरकारी खताची गरज नाही, का तर थोडीफार सुद्धा गरज लागत नाही, का तर जे अन्नद्रव्य आहे ते जमिनीचं त्याला भरपूर भेटतं आणि उतार पण इतका छान येतोय. तर शेतकरी मित्र, आपलं जर सोयाबीन पेरायचं असेल एकदम पातळ सोयाबीन पेरा. आपण ह्याच्या आधी गेल्या वर्षी व्हिडिओ टाकलेले, एकदम पातळ सोयाबीन पेरले काय होतं, आणि आपण त्याच्या आधी एक रेन पाईपाचा व्हिडिओ टाकलेला आहे आपण कांदा लावताना. तर पहा शेतकरी मित्र, इतकी फास्ट सोयाबीन येते, कसल्याच खताची गरज नाही, बिना खताची सोयाबीन येते कांद्याच्या बेडावर, एक रुपया सुद्धा खर्च नाही घरचं बी असेल तर. अशा प्रकारे सोयाबीन आहे शेतकरी मित्र. तर आपण आपल्या शेतामध्ये केडेस फक्त पातळ पहा, एकरी पंधरा ते सोळा किलो बी पेरलं पाहिजे ह्या हिशोबात. बघा माझ्या केसर आंब्याच्या बागामध्ये देखील मी सोयाबीन पेरली ही, हो का, याला देखील खत दाट झाली की मात्र आपला उतार एकदम कमी आला. का तर मी दोन पाच दहा पाच सात वर्ष झालं मी सोयाबीन बिना खताची पेरतोय. काय वाटण्यामध्ये गेल्या वर्षी, काय वाटण्यात आज दोन वर्षी गेल्या वर्षी काय वाटण्यात दाट पेरली होती, काय मध्ये पातळ पेरली होती. कारण दाट आणि पातळ ह्याच्या उतारामध्ये काय फरक पडतो हे आपल्याला जाणवतं. तरी शेतकरी मित्र, आपण तितक्या म्हणजे अर्धा एकर मध्ये जिथं मी सात किलो बी पेरलं अर्धा एकर मध्ये, त्या वर्षी मला त्या ठिकाणी बारा कट्टे सोयाबीन झाली. म्हणजे बघा, आणि दाट पेरल्यानंतर तिथं गेल्या वर्षी एका वाटणीत दाट झाली अर्धा एकर मध्ये, तिथं नऊच कट्टे झाले, जवळपास तीन कट्ट्याचा फरक पडला. पाच एकर. त्यासाठी आपण सोयाबीन एकदम पातळ पेरायची. आपल्याला लहानपणी आपल्याला मन मनात बसत नाही, पण जसजशी सोयाबीन मोठी होईल तसतसे सोयाबीन हे आपल्याला एकदम चांगला चांगले दिसते. आणि इतके शेंगा लागतात, तीनशे चारशे पाचशे शेंगा पुस्तक शेंग लागते आणि शेंग सुद्धा मोठी राहते. त्यासाठी आपण अवश्य शेतकरी मित्र एकदम पातळ असे सोयाबीन पेरा. असेच आपल्या सोयाबीनचे आणि हवामानामध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ वाटलं तर आपला व्हिडिओ हा फॉरवर्ड करा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सोयाबीनचा व्हिडिओ माहिती भेटण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.